केळझर येथील गुराखी गणपत लक्ष्मण मराठे, वय वर्ष 60, हे काल वनपरिक्षेत्र चिचपल्ली, उपक्षेत्र केळझर येथील कक्ष क्रमांक 431मध्ये गुरे चराईसाठी गेले असता त्याला वाघाने हल्ला करून ठार केले. ही माहिती काल सायंकाळी उशिरा मिळाल्याने आणि गुराखी न आल्यामुळे आज सकाळी वनविभागाने शोधमोहीम राबवली असता जंगलात त्याचा मृतदेह मिळाला. वनविभाग व पोलीस प्रशासनामार्फत घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी उपजिल्हा रुग्णालय मूल येथे पाठवण्यात आले. मृतक गुराखी यांच्या पत्नीला प्रियंका आर वेलमे, वनपरिक्षेत्र अधिकारी चिचपल्ली यांच्या हस्ते 30,000 रुपये तात्काळ मदत म्हणून देण्यात आले. यावेळी PW Padve, क्षेत्रसहाय्यक केळझर, PD Khanke, क्षेत्रसहाय्यक महादवाडी, उमेश सिंग झिरे, संजीवनी पर्यावरण संस्था मूल, MR Waghmare, वनरक्षक सांडाळा, RJ Gurnule, वनरक्षक जानाडा, शीतल बेंदले, वनरक्षक सुशी, स्वप्नील आक्केवार व मृतकाचे बरेच नातेवाईक उपस्थित होते. खबर महाराष्ट्राची न्यूजकरिता मनोज मुंगोडे, मूल, चंद्रपूर.